श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. श्रीराम जय राम जय जय राम. देह मनाने व्हावे रामार्पण.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक दहा मे. श्रीराम जय राम जय जय राम. देह मनाने व्हावे रामार्पण. भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना. चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता. देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार. हे जाणून चित्ती एक भजावा रघुपती. हृदयी करता भगवंताचे ध्यान, नामाविण उच्चार दुजा न जाण. त्यात व्यवहाराचे जतन, न दुखवावे कोणाचे अंतःकरण. असा नेम ज्याच्यापाशी राम तेथील रहिवाशी. मी रामाचा राम तू माझा, हाच अखंड असावा हव्यास. ऐसे ध्यावे रामाला की जे जीव प्यारे झाले मला, आता याहून दुजे न सांगणे. रामाविण जगू नाही. जे जे होणार ते होतच जाते, ते भगवंताच्या इच्छेने घडते. ऐसे आणणे मना, याचे नाव उपासना. अखंड रामसेवा ज्याला लाभली, धन्य धन्य त्याची माऊली. स्वार्थरहित रामसेवा याहून लाभ दुजान जीवा. राम ठेवा मनी, तो ध्यात जावा मानस पूजनी. वाचेने भगवंताचे नाव, कायने भगवंताची सेवा, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण. याहून अन्य अन्य सेवा कोणतीही न जाण.
उपासना असावी बळकट, तेथे नसावी कशाची अट. उपासनेचा असावा जोर, ज्याने होईल मन स्थिर. आपले जीवन ज्याचे हाती, त्याची नेहमी ठेवावी संगती. जे जे काही मी करावे, त्याला परमात्मा साक्षी हे जाणावे. मनी न सोडावा धीर, आहे म्हणावा माझा रघुवीर. करावे भगवंताचे चिंतन, होईल स्वतःचे विस्मरण. सर्व आहे रामाधीन, आपण निमित्ताला कारण. रामावर ठेवावे चित्त, जैसे प्रपंची असावे वाटते वित्त. उपासनेचे नर त्यांनी राहावे खबरदार. आजवर केली भगवंताची उपासना, पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा. सर्वांचे ऐकावे, परी उपासनेपासून दूर न व्हावे. राम माझा देता घेता, राम माझ्या भोवता. रामाविण जगी दुजे न ठेवावे आणिक परते. एक सद्गुरु आज्ञा प्रमाण, हीच रामसेवा जाण. थोर थोर ऋषीमुनी यतिसंत साधू यांनी एकच केले खास, रामा वाचून न राहू दिले जीवास. ठेवावा रामावर पूर्ण विश्वास, न करावे उपास तापास. उपासनेत राहावे आपण, हेच रामाचे सानिध्य जाण. स्वार्थरहित सेवा तीच पावे देवाधिदेवा. जे जे होते काही ते ते राम करतो पाही. हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास. जेथे परमात्म्याची सत्ता तेथे न चाले कोणाचे सर्वथा. म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये समाधान राखीत जावे. चित्त भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण. याहून अन्य सेवा कोणतीही न जाण. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
काय सुंदर आहे ना सारं. खरंच नामाचा महिमा काय वर्णावा. अमृताहूनही गोड आहे खरं तर ते. आणि त्याचं सामर्थ्य काय सांगावं. आयुष्यातलं सारं सुख, आनंद, समाधान या नामामुळेच तर आपल्याला साध्य करता येऊ शकतं. आणि एकदा रामाच्या चरणी सगळं अर्पण केलं ना की कुठे भान उरतं आपल्या स्वतःचं. रामा तू माझा आहेस आणि मी तुझा आहे सर्वस्वाने, हे एकदा त्याला सांगितलं की कशाची चिंता, कशाची काळजी. आयुष्यातल्या साऱ्या बंधनातून मुक्त झाल्यासारखं वाटतं.
आणि हे नाम खरं तर सातत्याने घेत राहणं आणि आपल्या गुरुच्या आज्ञेत राहणं हीच खरी तर रामसेवा आहे. आणि असं आपल्या गुरुशी, आपल्या रामाशी आपल्याला ज्यावेळी तादात्म्य साधता येतं, त्याच्याशी एकरूप होता येतं, त्याच्या चरणी सारं वाहता येतं, त्यावेळी आपण आपले उरतोच कुठे? उरतो तो फक्त नामाचा महिमा. असं हे नाम आपल्या साऱ्यांना लाभो आणि ही गुरुकृपा त्या रामरूपी नामाने आपल्याला साध्य हो, आपल्या आयुष्याला लाभो, हीच त्या गुरुचरणी आणि रामचरणी प्रार्थना. श्रीराम जय राम जय जय राम. तुम्हा साऱ्यांसाठी खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.